ही आहे कुमारी अश्विनी दगडू शिरगुर. हिची नुकतीच धाराशिव ग्रामीण पोलीसपदी निवड झाली आहे. आंबे, तालुका पंढरपूर हे तिचं गाव. आई वडील मोलमजूर. आयुष्यभर मोलमजुरी करूनच त्यांनी अश्विनीला शिकवलं आणि पोलीस होऊन अश्विनीने आपल्या आई वडिलांच्या कष्टाचं पांग फेडलं.
इतकं भारी वाटलं ना की आपण एवढा दिवस प्रयत्न केला, आपलं ग्राउंड बसत नव्हतं हे, आणि असं लोक खूप बोलायचे ना, हे काय आता करू शकते का वगैरे, असं खूप काय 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 बोलायचे. मग त्यावेळेस ज्यावेळेस मला माझा निकाल मला समजला त्यावेळेस मला ती बोलल्यालं, मला माझ्या आईवडिलांनी कष्ट केलेलं सगळं माझ्या डोळ्यासमोर आलं. त्यावेळेस मला रडायचं की हसायचं हे काय समजत नव्हतं. खूप आनंद झाला होता की मला त्या आनंदात मी काय करू काय नाही असं झालं होतं. त्यावेळेस खूप आनंद झाला होता आणि माझ्या घरच्यांना पण मी पोलीस झाले त्याबद्दल खूप आनंद वाटला. त्यांनी खूप कष्ट केले माझ्यासाठी. त्यांनी रात्र दिवस काय बघितलं नाही. ऊन असेल तर उन्हामध्ये काम केलं. माझी आई सकाळी लवकर जायची, ती उन्हामध्ये काम करायची. रोज खुरपं घेऊन तिला कामाला जावं लागायचं. पप्पा पण असं कुठेतरी खाणकाम वगैरे असेल तर ते काम करायचे. त्याच्यातून येईल ते पैसा त्यांनी घरात पण बघायचे आणि मला पण. आमची परिस्थिती एवढी हे पण कधी त्यांनी आम्हाला त्या परिस्थितीत जाणीव करून दिली नाही. खूप आमच्यासाठी त्यांनी केलं. कुठल्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. शिक्षणाला पण नाही आणि कुठल्याही इतर गोष्टीला पण त्यांनी कमी पडू दिलं नाही.
पोलीस भरतीचा अभ्यास करताना अश्विनीला एकदा अपयशही आलं, मात्र ती खचली नाही. आई वडिलांच्या कष्टाकडे बघून ती जिद्दीने पेटून उठायची. पोलीस भरतीची तयारी करताना तिने एका कम्प्युटर सेंटरमध्ये जॉबही केला. आई वडील आणि छोटा भाऊ यांच्या कष्टामुळे ती आज पोलीस म्हणून रुजू होण्यास सज्ज झाली आहे.
प्रत्येकजण म्हणायची बास झालं शिक्षण, आता किती शिकवायचं, आता तिचं वय झालं आहे, लग्न करायला पाहिजे वगैरे असं. पण मी माझी जिद्द सोडली नाही. मी म्हणलं मला लग्न नाही करायचं जोपर्यंत मी माझ्या स्वतःच्या पायावर उभा राहत नाही आणि माझ्या आईवडिलांचं स्वप्न आणि माझं स्वप्न पूर्ण करत नाही तोपर्यंत मला लग्न वगैरे काही करायचं नाही. मग तिथपर्यंत मी जिद्द ठेवली आणि ती जिद्द आज मी पूर्ण करून दाखवली.
अश्विनीचे वडील कष्टाळू आहेत. लहानपणापासून काम त्यांच्या पाचवीला पुजलेलं. त्यातच मोठ्या दोन मुलींची लग्न, अश्विनीचं शिक्षण, लहान मुलाचं शिक्षण हे सगळं त्यांनी लोकांच्या शेतात कामाला जाऊन पूर्ण केलं. अश्विनीची आई ही खूप कष्टाळू. त्यांनी लोकांच्या शेतात खुरपून पै पै जमा केला आणि तोच अश्विनीच्या शिक्षणाला वापरला.
शिकवलं तिला, म्हणलं तू दिया गाडीत आल्याशिवाय माझे समाधान नाही, म्हणून कष्ट करून तिला मी पैसे बिशी पाठवलं. पोरानं ते कष्ट केलं भरपूर, तिला मदत भरपूर करून तिचं काय ती इच्छा पूर्ण आम्ही केली. पोरगी दारात आली की माझं फुटलं बघा.
मग चारे खाल्ल्या काम मस्त केली, काय करायचं लेकरासाठी कष्ट केलेलं आलं फळ आपलं आपलं हां, चांगलं झालं तिचं.
मिळालं.
छान वाटतंय मला, आनंद झालाय मला, पोलीस झाली ती. गरिबीतनं समज केलंय ना, त्याचं आम्हाला तिनं फळ मिळवून दिलंय. भारी वाटतंय समध्या गोष्टीचं मला आनंद आहे. पण तिचं लग्न करा लग्न करा म्हणत होती समधी, पण आम्ही नाही म्हणावं घेतलं. ती इच्छाच झाली आमची पूर्ण केली तिनं. त्याचं आम्हाला कष्टाचं फळ तिनं मिळवून दिलेलं आहे. आम्ही कुठंच कमी पडलो नाही, दोघं नवरा बायकोनं कष्ट करून दावलं.
मला खूप आनंद झाला, माझी बहीण पोलीस झाली. तिनं म्हणजे जास्त खूप कष्ट केलं माझ्या डोळ्यादेखत. तिने जेवत नव्हती, रात्र दिवस अभ्यास करायची. तिचं आम्हाला स्वप्न आधी काही माहितीच नव्हतं, म्हणजे काय बनवायचं मला कळत नव्हतं. मी लहान होतो, 9वी 10वीपर्यंत होतो मी, मला कळत नव्हतं माझी बहीण काय करते, UPMPC करते का पोलीस भरती करते, मला काहीच समजत नव्हतं. पण जेव्हा जेव्हा मला कळायला लागलं म्हणजे हिनं पोलीस भरती करते, म्हणजे पहिल्यांदा UPMPC करत होते, पण तिचं वय मर्यादा काहीतरी बसत नव्हती म्हणून तिनं वय जास्त व्हायला लागलं म्हणून तिनं निर्णय बदलला तिनं स्वतःहून आणि पोलीस भरती ट्रायल केली तिनं. आणि पोलीस भरती ट्रायल करून पोलीस भरतीचं तिचं स्वप्न एकच तिने निश्चित केलं आणि ते पूर्ण करून आम्हाला दावलं. त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद वाटला आणि भारी वाटला.
ग्रामीण भागात अजूनही मुलींचं वय झालं की तिच्या लग्नासाठी इतरांकडून हट्ट धरला जातो. मात्र आपण आपल्या आई वडिलांचं आणि आपलं स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय इतर कोणताही विचार करायचा नाही असं अश्विनीने पक्कं ठरवलं होतं. मुलीला किती शिकवता, आता तिचं लग्न करून टाका असं म्हणणाऱ्या सर्वांना अश्विनीने आपल्या यशामधून उत्तर दिलंय.
परिस्थिती कितीही नाजूक असू द्या, आपल्याला जर ते करायचंच असेल तर आपण कोणत्याही परिस्थितीतून ते नक्कीच आपल्याला आपल्यापर्यंत येतं. त्यामुळं परिस्थिती माझी नाही आहे किंवा असं म्हणून घरी कधीच बसू नका, प्रयत्न करत राहत यश नक्कीच मिळेल. मीही माझ्या हालाकचे दिवस काढले आणि माझी परिस्थिती अशी नाजूकच होती. माझे आईवडील स्वतः शेतात काम करत होते, त्यांनी पण मला साथ दिली, घरच्यांनी पण प्रत्येकांच्या साथ द्यायला पाहिजे, मग ही कुठेतरी गोष्ट होते आणि अशा पद्धतीनं आपण त्या यशापर्यंत नक्की पोचू शकतो आहे. ज्यावेळेस मी इथं असायची ना कधी तर मी म्हणजे अकॅडमीमध्ये होते, नंतर मी कधी तर घरी आले ना त्याने असं रोज मी आले तरी ती पण कामाला जायची, घरातलं सगळं करायची, कामाला जायची. मग संध्याकाळी ते आल्यावर झोपलेले असायचे ना त्यावेळेस मी त्यांच्या पायाकडे बघायची. त्यावेळेस मला त्यांच्या ती पायाच्या भेगा सतत म्हणायच्या, तू काहीतरी कर, ह्यांच्या पायाच्या भेगा बघ, त्यांनी केलेलं कष्ट बघ, त्या कष्टानं तू त्यांना यश दिलं पाहिजे, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मला ज्यावेळेस मी काही करील, जेव्हा काही मला माझं मन थकेल, तेव्हा मला त्यांच्या पायाच्या ज्या भेगा पडलेल्या असायच्या ते माझ्या डोळ्यासमोर दिसायच्या. मी म्हणायची, माझे आईवडील एवढं उन्हात काम करतात, मी त्यांच्यासाठी एवढं करू शकत नाही का? त्यांच्यासाठी मी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मी ते लक्षात ठेवून मी माझं सगळं मला जेवढं होईल तेवढं मी केलं आणि यशापर्यंत पोहोचले.
अश्विनी आता पोलीस झालीय. आई वडील आणि भावाच्या कष्टामुळे हे यश मिळालं हे ती आवर्जून सांगते. तिच्या या यशामुळे गावखेड्यातील अनेक मुलींना प्रेरणा मिळेल हे मात्र नक्की. AB Marathi news, Ambe.